घातलं पण तू हे का घेतलंय तू आज घातलंय?
मी चालले. तिला खाली उतरव.
म्हणजे उद्या म्हणजे उद्या आपलं मॅचिंग नाही होणार.
नाही.
अरे यार,
ए ओढणी.
अशी काय गद्दारी करते? ए उतर खाली चल.
म्हणून बोलले तिला घरी सोड, आपण जाऊ.
हम्म, तुला ती नको.
ए जानू, ओढणी उतरव.
आम्ही चाललोय मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे ते.
मी आत्ताच पाया पडून आलेली, प्रसाद पण खाऊन आली मी.
अं, आता झाली.
आता परत दुकानात जायचंय म्हणून आली.
हिने चप्पल नाही घातल्या त्या.
ती मला उचलून नाही लावत होती, तेव्हा तू उतरवलं खाली.
ए माऊ,
असं ठेवतात.
असं.
काय?
कांद्या बोलली ना की जावा इथनं, मग आम्ही चाललोय.
नाही नको, तू आता जा, आम्ही उद्या सकाळी येऊ.
आम्ही चाललोय आता माऊच्या मामाकडून आता कोल्हापूरला चाललोय आत्तेकडं. पण आत्तेकडं जायच्या अगोदर आम्ही अं, इकडे ज्योतिबाला जाणार आहोत. बघूया तिकडे. आता इथून कमीत कमी दीड तास तरी लागेल आम्हाला, दीड पावणे दोन तास. आणि मगाशी पाऊस खूप होता तिच्या मामाकडून निघाल्यानंतर. आणि आता आम्ही जातोय कोल्हापूरमध्ये.
चला भूम भूम. काल तर पाऊस खूपच होता आणि आम्ही काल भिजलो. आज थोडा पाऊस नको होते म्हणजे आमचं सर्व देवदर्शन, परत पन्हाळा पण तिथे जवळ आहे, जमलं तर ते पण करू. इकडे सर्व इकडे ऊस वगैरे आहे, ते बघा खूप लांब लांब पर्यंत ऊसाची झाड आहेत. आणि इकडे सूर्यफुलाची पण शेती असते, मका असतो. आता दोन टाइम इथे भात पण, हा आता एक तयार झालं, आता कटिंग करणार, परत पावसाळा चालू आला की परत चालू करणार.
आज पण झालं.
आणि इकडे भुईमुग, तीळ असं खूप उत्पन्न करतात. पाऊस एवढा नको असू दे म्हणजे कसं बरं पडेल, नाही तर रेनकोट काढ घाल, मज्जा नाही. होम इकडे झाडे वगैरे मस्त आलेत ना अशी रोडच्या ह्याच्यात, आणि मस्त वाटतंय खूप.
हम्म.
ड्रायव्हिंग पाऊस पण पडून गेलाय.
पाऊस पडून गेलाय.
आणि झाडं बघा, I think असं मला वाटतं की हे जास्त हे तुळ झाडं पडतील, पण दोन्ही साईडून झाडं अशी वाटतायत खूप असं मस्त भारी वाटतंय. वळणाचे रोड, रस्ते आणि एकाच एकाच याचे झाड आहेत.
एकदम मस्त. ज्योतिबा आठ किलोमीटर. ज्योतिबाच्या नावाने चांगलं. ही रेड कलरची झाडं आहेत ना, ते बघ दाखव. खूप सुंदर असं निसर्गाचं दृश्य वाटतं आहे ना
हो.
हे रेड कलरच्या झाडामुळं. आणि साईडला पण रेड रेड दिस हे झालंय.
खाली फुलं पडली त्याची.
खाली फुलं पडली तर आणखी असं वाटतं की पुस्तक कधी कधी बघ नोटबुक वरती असं थीम हे दाखवतं माहिती आहे ना फोटो बघ, माहिती आहे तुला?
हा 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 तसं वाटतं.
हा तसं वाटतंय, खूप मस्त वाटतंय, एक नंबर. बाईक बिक स्कूटी चालवायला मजा येते असा रोड असला की मन प्रसन्न होतं असं झाड झुडपामधून आपण. जय भवानी किल्ला, किल्ला नाही जुमला. वळणाचे रोड आणि झाड.
वेडी वाकडी वळणे.
नागमोडी वळणे.
आता डोंगर डोंगरच होणार आहे, कारण की ते डोंगरावर आहे ना.
आता डोंगर डोंगर. हा मग ते असं.
चढण चढण येईल आता.
हा राईट. हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी चलती रहेगी. Nice view. इथे ग्रीनरी आहे या साईडला. तिकडे गावा पण आहे. सुंदर असं निसर्गरम्य, निसर्गरम्य ठिकाण.
बघा आपण इकडे चाललोय.
डोंगर डोंगर मस्त साफसुथरं ना. मज्जा मज्जा. इकडे रूम मिळतात अवेलेबल.
काय म्हणतोस? कसले क्लास लावले? हा, कसला, कोणता विषय?
यांच्या इकडे कसं, मी यांच्या ज्योतिकाच्या मामाकडे आलोय. तर यांचा इकडे रोड आहे आणि इकडे हे बघा, इकडे रोड आहे आणि इकडून इकडून एंट्री आणि यांचं तळघर आहे. मग कशा आपण आलो होते.
नाही.
ते पन्हाळा पण इकडे होता आता. बघ कसं पडतंय.
कारखाना आहे.
कारखान्याचा रोड आहे आणि इकडे बघ काय हे काय रे? मस्त आहे.
हे बंद आहे ना, मग इकडेच असेल, इकडेच घ्यायचे.
इकडे पण लाईट. कोल्हापूर खाली म्हणजे भू- जमीन आहे का कोल्हापूर? आणि तो
टोप कोडोली.
बरं खरोखर मला मस्त वाटत.
हा पण परफेक्ट आहे, तुला आवडेल. माहिती आहे.
लय आवडतं.
मस्त वाटतं.
आपलं गाव पाहिजे होतं रे.
रोड पण छान आहे ना, मस्त. इथं काळेकट्ट ढग आहेत, इकडे व्हाईट व्हाईट आहेत, मध्ये काय आहेत, थोडे डोंगरच आहेत ना, मस्त वाटतंय. आणि मध्ये मध्ये झाड आहेत ना, जंगल पण आहे. आपल्या इकडे कसं पूर्ण जंगल असतं, तसं तिकडे पण आहे तसं. ही सुरूची झाड आहेत, बारबार प्रदेशात असतात ना तसं.
हम्म.
चला आपण पोहोचलो आता मंदिराकडे. इथं काहीतरी तिकीट वगैरे फाडायला लागत असेल ना, दोन किलोमीटर.
काय करताय?
काय माहिती.
चला.
पाऊस जरा थांबू दे, नंतर टायमात ये. द्वारका इकडे पण द्वारका. कुठं आहे? ड्रेस आहे का तो?
मंदिरापाशी आलो आम्ही. आता इथं खूप खूपच बेफाट पाऊस पडतोय आणि इथे आम्ही पोट आपलं हे सामान घेतलं, नारळ वगैरे आणि पेटा वगैरे असं सर्व. आणि इथं पार्किंग केलं गाडी. खूप पाऊस पडतोय त्यामुळे आम्ही इथेच थांबलोय. हे बघा, इथून आतमध्ये एंट्री आहे. नशीब म्हणजे मगाशी आम्ही तिथे थांबलो होतो, तिथे पाऊस नव्हता म्हणून बरं झालं. आणि इथे आलो त्याच्यानंतर पाऊस चालू चालू झाला, त्यामुळे बरं झालं, नाहीतर भिजलो असतो पूर्णपणे. खूपच जोराचा पाऊस आहे. पूर्ण काही पुढे काहीतरी दिसत पण नाही, समोरची फक्त दुकानं दिसतात आणि पूर्ण पाठीमागे आहे ना तिकडे तर पूर्णपणे काही दिसतच नाही, पूर्ण धुकं धुकं आहे. थोडा पाऊस गेला असता तर दर्शन करून झालं असतं आमचं. आणि मग नंतर थोडंसं काहीतरी खाल्लं असतं हॉटेलमध्ये. आणि आत्तेकडे पण जायचं आहे आणि इथंच बाजूला पन्हाळा आहे, पण तिकडे तर जायला जमणारच नाही कारण पाऊस खूपच आहे, त्यामुळं नाही. खूप सुंदर वाटतंय, असं वाटतंय की मंदिर पूर्ण असं खाली याच्यात आहे, म्हणजे तसंच आहे वाटतं.
हो, इथे ठेवलंच आहे.
काय चप्पल इथे ठेवायचं, पण काय घ्यायचं इथून?
जाताना प्रसाद.
भक्तांची पण गर्दी खूपच आहे, खूप म्हणजे एवढं नाही. अं, इथं पाऊस आहे म्हणून थोडं हे आहे. अं, गुलाल जो उडवला आहे ना तो कमी धुतून धुपून गेला, नाही तर पूर्ण हे सर्व गुलाबी गुलाबी असतं हा परिसर. हे पावसामुळे थोडासा कमी आहे. आणि पूर्ण दगड बघा, दगडाचे बांधकाम आहे. इकडे दत्त मंदिर आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग भला.
हो, आम्ही लास्ट टाइम ना पूर्ण लाईन मध्ये
ज्योतिर्लिंग प्रसन्न, ज्योतिर्लिंग प्रसन्न. इथे आपण लाईन, पाऊस आहे म्हणून वाटतं ना. हा
ना लाईन आहे. हे काय आतमध्ये बघा.
हा होय, पण एवढी नाही.
हे पूर्ण गुलाब तांदूळ.
इथून आहे वाटतं.
लाईन बघा कशी
ही पुढे.
गर्दी पण आहेच इथे. नवीन लग्न झालं की इथे जोडपी लोक आहे बघा येतात.
इथे राहतात.
हे बघा सर्व दर्शन घेण्यासाठी, लग्न झालं की लगेचच येतात दर्शन घेण्यासाठी घेण्यासाठी. चला
हो.
मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, तरी पण मी चो काढतो. गाभाऱ्यामध्ये आलोय. आणखी पाऊस असल्याने एवढी काही गर्दी नाही, पण आहे बऱ्यापैकी आहे बरे. सर्व नवीन वधू वर दर्शनासाठी आले आहेत. हे लोक लग्नाच्या दिवशीच येतात की?
नाही, लग्नाचे कपडे घालून येतात, पण नंतर ते पाच दिवसानंतर परतवून वगैरे झाल्यानंतर.
अच्छा ल हां हां अच्छा अच्छा. हम्म, म्हणजे लग्न झाल्यानंतर म्हणजे ते ते जोडा घालून येतात दर्शनासाठी. दगडांचं बांधकाम आहे, खूप चांगलं.
मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि सर्वीकडे गुलाल उधळलाय. आतमध्ये व्हिडिओ नाही तर फोटो काढायला मन म्हणजे हे नव्हतं, पण तरीसुद्धा मी काढले थोडासा व्हिडिओ. खूप मस्त असं कळश आहे, तीन आहेत तिकडे. हा हा मस्त नंदीबैल आहे इथे. रामेश्वर मंदिर, बम बम भोले. हा मोठा कळश आहे सर्वात. शनिदेव प्रसन्न, काल भैरव. नारळ सोडायचे सर्व ट हे आहेत, सोडणं आहे तिथे. हे बघा, प्रसादासाठी लाईन लागली आणि ते सर्व भाविक लोक जेवतात. आम्ही पण प्रसाद खातो. खूप चांगला प्रसाद आहे, टेस्ट चांगला आहे. आता आम्ही आलोय इकडे अं, हिच्या आत्याकडं, मोठ्या आत्या आहे ना तिकडे. तर आता आम्ही इथे स्टे करतोय. आणि आजचा जो ज्योतिबा देवा मंदिराकडे आपण गेलो होतो तो व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आम्ही उद्या आम्ही जाणार आहोत कनेरी मठ, तिकडचे पण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.